जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची अखेर उचलबांगडी. डॉक्टर, परिचारिका, विविध आदिवासी संघटनांच्या लढ्याला यश. चौकशी समितीच्या अहवालात नंदुरबार जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या विरोधात आलेल्या तक्रारीत तथ्य आढळले असता सार्वजनिक आरोग्य विभाग अवर सचिव व पोलीस गायकवाड यांनी बदलीचे आदेश काढून धरणगाव येथे बदली केली आहे. डॉक्टर वर्षा लहाडे यांची जिल्ह्यातून बदली झाल्याने डॉक्टर्स संघटना, मार्ड, राज्य परिचारिका संघटना, विविध शासकीय कर्मचारी संघटना यांनी स्वागत करत फटाके फोडून आनंद व्यक्त केला. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांचा मनमानी कारभाराबाबत वारंवार आदिवासी एकता परिषद, परिचारिका संघटना, डॉक्टर संघटना, मार्ड, शासकीय कर्मचारी संघटना तसेच विविध आदिवासी संघटना यांनी वेळोवेळी माननीय जिल्हाधिकारी, आरोग्य संचालक, मंत्रालय मुंबई यांच्याकडे पत्रव्यवहार सुरू ठेवला होता. परंतु जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची बदली होण्याची कोणतीही चिन्हे दिसत नसल्याने आदिवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले होते. त्या आमरण उपोषणाला नंदुरबार जिल्हा रुग्णालयातील डॉक्टर संघटना, मार्ड, राज्य परिचारिका संघटना, सरकारी कर्मचारी संघटना, आदिवासी एकता परिषद यांनी पाठिंबा दिला होता. त्या अनुषंगाने डॉक्टर्स संघटना व परिचारिका संघटना यांनी काळ्या फिती लावून आंदोलन, असहकार आंदोलन, साखळी उपोषण, कामबंद आंदोलन, सामुदायिक राजीनामे आदी आंदोलन करत शासनाचे लक्ष वेधले होते. तसेच आदिवासी एकता परिषद या संघटनेने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण, धरणे आंदोलन, पत्रव्यवहार पाहता डॉक्टर वर्षा लहाडे यांची बदली झाली आहे. दरम्यान सर्व आदिवासी संघटना, आदिवासी एकता परिषद, डॉक्टर्स, मार्ड संघटना, सरकारी कर्मचारी संघटना यांनी मिळून केलेले आंदोलन एकजुटीचा विजय झाल्याचे म्हणता येईल. यावेळी कर्मचारी संघटनांनी फटाके फोडत आनंदोत्सव साजरा केला.
Doctor Varsha Lahade, civil surgeon madam यांच्या विरोधामध्ये आम्ही जे आंदोलन केलं आहे, त्या आंदोलनाबद्दल असं म्हणणार आहे की आज आमचं जी महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा लातूर, उपशाखा नंदुरबार, सगळे नर्सेस, सगळे आरोग्य कर्मचारी, डॉक्टर कर्मचारी यांनी आम्ही त्यांच्या विरोधामध्ये सत्यासाठी लढा घेतलेला होता की आमच्यावर अन्याय झालेला आहे. त्याचं आम्ही आंदोलनामार्फत आम्ही यश मिळवलं आहे आणि शासन प्रशासनाने आम्हाला जे काही अन्यायाविरुद्ध न्याय दिलेला आहे, त्याबद्दल आज आम्ही खूप आनंदी आहे, खुशी आहे. आणि आम्ही आमची आरोग्यसेवा, नंदुरबार जिल्हा हा अत्यंत आदिवासी मागासलेला जिल्हा आहे, अत्यंत गरीब रुग्ण येतात आणि आमच्या नर्सेस, माझ्या नर्सेस ह्या अहोरात्र सेवा देतात, चांगली सेवा देतात. आदिवासी लोकांसोबत बोलता येत नाही त्या भाषेमध्ये बोलायचा प्रयत्न करतात, चांगली सेवा देतात. आणि नर्सेसच्या अडीअडचणी होत्या, ज्यामध्ये GPF काढण्यासाठी पैसे घेत होते, आदिवासी भत्ता लावायला पैसे घेत होते, नंतर इन्क्रीमेंट वाढवण्यासाठी पैसे घेत होते. त्या सगळ्या गोष्टीमुळे आम्ही सगळे मानसिक खच्चीकरण झालेले होतं आणि त्या मानसिक खच्चीकरणामधून आज आम्ही मुक्त झालेले आहे. आणि आम्ही जे काही सांगितलं आहे की येणारा सिव्हिल सर्जन नंदुरबार जिल्ह्यामध्ये इतिहास घडवणार, ह्यापुढे कोणताही आरोग्य अधिकारी येईल आणि पैशांचं मागणी करणार नाही आणि आर्थिक देवाणघेवाण करणार नाही. कर्मचाऱ्यांना कोणत्या पद्धतीने चांगल्या क्वालिटीचं काम करायचं आहे ते काम करून घेईल आणि आमच्या जिल्ह्याच्या आरोग्य सेवेचे आम्ही चांगलं नाव जसं आहे तसं नाव आम्ही कमवणार आहे. जसं महाराष्ट्रामध्ये स्त्री पुरुष जे लिंग पुरुष भेदभाव न करता आमचा जो रेशो आहे महाराष्ट्रामध्ये 1 नंबर, तो रेशो आम्ही संतुलनमध्ये ठेवत आहे. हे सुद्धा आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांनी काम केलेलं एक दाखवून दिलेली चांगली संधी आहे. पण आम्हाला कुठेतरी ढवळलं गेलं होतं आणि आमच्या आदिवासी जिल्ह्यामध्ये एक आदिवासी डॉक्टर आहे, डॉक्टर जर्मन सिंग पाडवी, त्यांनी पुरुष शस्त्रक्रिया 10,000च्या वर केलेले आहे. अशी चांगली सेवा देत होतो, देत आहे, देणार आहे. तरीसुद्धा वर्षा लहाडे मॅडमनी आम्हाला असं बी सांगण्यात आलं की कर्मचाऱ्यांना आम्ही कामं सांगतो म्हणून आमच्या विरोधामध्ये ते तक्रार करत आहे. पण तशी तक्रार नव्हती. आम्ही जसं रुग्णसेवा देतो, समाधानकारक चांगली सेवा देतो, तसे आमचे नर्सेस, डॉक्टर, सगळं क्लास 4 कर्मचाऱ्यांचे सर्व्हिस बुक, सर्व सोयी सुविधा 5 तारखेच्या आत पगार निघायला पाहिजे. कोणत्याही कर्मचाऱ्यावर अन्याय व्हायला नको. माझ्या कोणत्याही सिस्टरवर जर अन्याय करेल तर आमची संघटना काय आहे ते आम्ही एक ताकदीने आम्ही दाखवून दिलं. यापुढे आमची ताकद, आमची युनियन अशीच राहणार आहे. हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद. जय भीम, जय महाराष्ट्र.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नाशिक, नंदुरबार, नवापूर.